yawal येथील तहसील कार्यालयामध्ये yawal न्यायालयाच्या वकील संघाकडून निवेदन देण्यात आले व अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या झालेल्या निर्घृण हत्येचा निषेध करण्यात आला. शासनाने संबंधित दोषींवर कठोर कारवाई करावी आणि तातडीने ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल मंजूर करून हा कायदा अंमलात आणावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचे निवेदन सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी yawal तहसील कार्यालयात दुपारी 2 वाजता देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे yawal येथील न्यायालयाच्या वकील संघ अर्थात yawal बार असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की न्यायालयात वकील हे पक्षकारांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम करत असतात, पक्षकारांना न्याय मिळवून देत असतात. सदर काम करत असताना अनेक वेळा विरुद्ध बाजूच्या पक्षकारांकडून त्यांना धमक्या मिळतात. असे असताना देखील कोणतीच भीती न बाळगता वकील काम करतात. दरम्यान 25 जानेवारी रोजी अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली. ज्या प्रकारे त्यांची हत्या झाली हे पाहता वकील बांधवांना आता न्यायालयात कामकाज करणे खूपच अशक्य होताना दिसत आहे. त्यांना नेहमी भीतीच्या वातावरणात काम करावे लागेल, म्हणून न्यायदानाचे काम योग्यरित्या होऊ शकत नाही. म्हणून वकिलांच्या संरक्षणासाठी ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल हे तात्काळ मंजूर करण्यात यावे आणि तो कायदा अंमलात आणण्यात यावा अशी मागणी त्यांनी निवेदनातून केली आहे व वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोषींवर जलद गतीने कामकाज करून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करीत या घटनेचा त्यांनी निषेध केला आहे. सदर निवेदन देतेप्रसंगी वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट SR Londhe, सचिव advocate Yakub Talvi, advocate Shyamkant Kavdiwale, advocate Rajesh P Gadhe, advocate Govind M Bari, advocate Nitin M Chaudhari, advocate Ashok R Suralkar, advocate Khalid A Shaikh, advocate Vinod Paratne, advocate Devendra Baviskar, advocate Kishor Sonawane, advocate Nilesh More, advocate Dheeraj Chaudhari, advocate Ajay Kulkarni, advocate Akash Chaudhari, advocate Dattatray Savkare, advocate Nivrutti Patil, advocate Gaurav Patil, advocate Yashwant Dani, advocate Rajesh Bari, advocate Bhushan Mahajan, advocate Ritesh Bari, advocate Shekhar Talvi, Mayur Suralkar, advocate Swati Patil, advocate Dimple Suralkar, advocate Sultana Talvi, advocate Smita Kavdiwale आदींची उपस्थिती होती.
वकील दाम्पत्य राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांची दिनांक 25/1ला पक्षकारांकडून निर्घृण हत्या झालेली होती. त्याचा जाहीर निषेध नोंदवायला आम्ही इथं या कार्यालयात तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहोत.
तर आरोपींना येथे कडक शासन झालं पाहिजे. जो गुन्ह्याचा तपास आहे तो CIDने केला पाहिजे. त्यानंतर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जे खटला जो आहे तो चालला पाहिजे आणि त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती झाली पाहिजे. तसेच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो आहे तो लागू झाला पाहिजे. अशा मागण्या घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांना इथं निवेदन दिलेलं आहे.
जैसा कि यहाँ पर हम एक निषेध के लिए आए हैं कि राहुरी तालुके के अंदर जो घटना हुई है, दो वकीलों की पति पत्नी की निर्घृण हत्या हुई है, इस सिलसिले में हम निषेध के लिए सारे वकील यहाँ जमा हुए हैं. सबसे पहली तो बात यह है कि जो एडवोकेट प्रोटेक्शन एक्ट है उसको जल्द से जल्द तैयार करके लागू किया जाए, क्योंकि इसकी वजह से क्या हो रहा है कि कोई डर नहीं है, कोई खौफ नहीं है और आदमी जो है कानून जो है अपने हाथ में लेकर बहुत खतरनाक सीरियस crime कर रहे हैं. का वकील के बारे में अगर कानून हो जाए, जैसा कि भाई एनिमल प्रोटेक्शन एक्ट है, तो why not to the advocate protection act? ऐसा भी तो हो सकता है ना. हम इतनी जवाबदारी लेके चलते हैं, इंसाफ की इतनी बड़ी जंग लड़ते हैं, सब लोग हमसे थोड़ी खुश रह सकते हैं. लेकिन ये जो हत्या हुई, मुझे ऐसा लगता है अगर कानून अस्तित्व में होता है तो शायद हो सकता है इनकी जान बच सकती थी. तो मेरा जो है ये निवेदन है और सरकार से और तहसीलदार मैडम से, कलेक्टर साहब से निवेदन है कि भाई जल्दी से जल्दी हमारी जो मांगनी है कि भाई जज प्रोटेक्शन एक्ट, एडवोकेट एक्ट जो है वो लागू किया जाए, तैयार किया जाए, ताकि आने वाले भविष्य में इस तरह की जो घटना है उसको टाला जाए और कायदा सर्वश्रेष्ठ है, ये जो भावना है ये जो है अबाधित रखी जाए, ऐसा मेरा जो निवेदन है. हमारे वकील मित्रों ने जो समय दिए इसके लिए मैं धन्यवाद है और एडवोकेट एकता जिंदाबाद.
उपस्थितांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.